બાકી જે પક્ષેત્ર પક્ષેલા બી ટીમ સી ટીમ ડી ટીમ વંચિત બહુજન આઘાડી જે પક્ષ સુધી નામ આઈ એમ અસો બાકી ન્યાય દેના જે પક્ષ રાજ્ય ડીએમકે એઆઈડીએમકેએમસી બી એસપી એ સગ સ્વ પક્ષ અને જ્યા જ્યાં ઘટકા સાથે ન્યાય દેવા માટે જે જન્મ લે ત્યાં ઘટકા સાથી દે તે પ્રયત્નશીલ मग त्यांना ते नाव दिले जातात तुम्हाला माहिती आहे की सुरतच्या पॅटर्न झाला इंदौरच्या पॅटर्न झाला आणि कोण निवडल्यानंतर आज कोणत्या पक्षात आहे ते दुसऱ्या कोणत्या पक्षात जाणार हे जे दोन पक्ष जे आहे ना इकडच्या ते तिकड लोक जातात आणि तिकडच्या बाजूचे लोक इकडे जातात ते एक पक्ष आहे आणि तो बी पक्ष आहे बाकी आम्ही सर्व जे आहे ते आम्ही स्वतंत्र पक्ष हो। आहोत दोन ओबीसी सर्वांना पर्सनली ओळखतो आणि माझ्या त्यांची बोलणे चालू आहे मी त्यांना पर्सनली मी रिक्वेस्ट करणार आणि लिहून त्यांनी आम्हाला सपोर्ट जाहीर करावे असे मी त्यांना विनंती करीआरएसच्या मुद्दा तुम्ही सर्वांना माहिती आहे की दोन हजार एकोणीसमध्ये मी व्ही आर एस दिलेला आहे राज्य शासनाने रेकमेंड केले केंद्र सरकारने रिजेक्ट केलेला आहे त्याच्या विरोधात आमची लढाई चालू आहे हायकोर्टामध्ये चालू आहे हायकोर्टामध्ये अंतिम टप्प्यात आहे आज सुद्धा या बिढी सुनावणी चालू आहे दोन चार दिवसात तो क्लिअर होऊन जाईल आणि हे सगळे जो माहिती आहे मी इथले जे रिटर्निंग ऑफिसर आहे जिल्हा व निवडणूक अधिकारी त्यांना मी अवगत केलेले आहे मी काही लपविलेले नाही सर धुळे दुड़, लोकसभा मतदारसंघाच्या विकासाबाबत आपलं काय विजन आहे थोडक्यात काय सांगा हे बघा मी पहिला जो चिन्ह मागितलेलं आहे तो आहे स्कूल बॅग या जिल्ह्याचे जे आमचे मुलं आहेत त्यांच्या एज्युकेशनचा हक्क आहे केरळमध्ये जेवढे लिटरेसी आहे तेवढे लिटरेसी या जिल्ह्यामध्ये मी आणून दाखवणार जे स्कूल बंद आहेत त्यांना चालू करणार जे खालचे पातळी त्यांचे पातळी वाढवणार मॉडर्नाईज करणार स्कॉलरशिप वाढवणार लोकांना जे मुलं आहेत त्यांना किट देणार आणि एज्युकेशनचे सिस्टम नंबर वनवर पूर्ण देशामध्ये इथे आणणार आणि कोणताही मुल आमचे जे मुलं आहेत त्यांच्या जो एज्युकेशनाचा जो हक्क आहे त्यांना चांगले एज्युकेशनचा सोयी आणि सुविधा मी उपलब्ध करून देणार नंबर वन गोष्ट बाकीचे जे प्रश्न आहेत बेरोजगारी आहे सीचा प्रश्न आहे ग्रामीण भागात वॉटर सप्लायच्या प्रश्न आहेत बाकी जे इतर कायदा आणि सुव्यस्थाचा प्रश्न आहे इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे सगळे मी करणार आणि त्याच्यासाठी करताना हे बघा मी एक शासकीय अधिकारी आणि एक सिस्टमॅटिक माणूस आहे आणि मी सुद्धा आहे हे सर्व करताना असं नाही की मी जाणार आणि हे करून दाखवणार ते करून दाखवणार जर आम्हाला शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे तर आधी स सर्वात आधी शेतकऱ्यांच्या मी सर्वे करणार शेत शेतकऱ्यांच्या काय काय समस्या आणि त्याच्यानंतर समस्याच्या हल करणार सपोज तर धुळ्याचे जे लोक आहेत त्यांच्या सर्वे करणार माळेगाव मालेगावचे माले लोक आहेत त्यांच्यासुद्धा सर्वे करणार आणि या भागातील लोकांची कशी विकास होईल कशी सौहार्द येईल कशी शांती येईल कशी लोकांच्या जीवनमान वर जाईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार